नमस्कार, मी कवी मनाचा रवी. मी आपल्यासमोर एक हास्य कविता सादर करीत आहे. कवितेचं शीर्षक आहे बायकोचा उपवास. या कवितेकडे फक्त एक निखळ विनोद म्हणून बघा. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. काय सांगू भाऊ मया बायकोचा उपवास, काय सांगू भाऊ मया बायकोचा उपवास, फराळावर तुटून पडे, फराळावर तुटून पडे अंगी बकासुराचा वास. सकाळी उठल्या उठल्या खाते साबुदाणा उसळ, सकाळी उठल्या उठल्या खाते साबुदाणा उसळ, दुपारी आलू चिप्स सोबत पावभर मिसळ, दुपारी आलू चिप्स सोबत पावभर मिसळ. सांगते बायांना उपवासानं तिले येते अशक्तपणा, सांगते बायांना उपवासानं तिले येते अशक्तपणा, पण दिवसभर चरते बाई गूळ चणा फुटाणा, पण दिवसभर चरते बाई गूळ चणा फुटाणा. इच्छिया उपवासानं मले वाटे किती वाचते आपली संज, इच्छा उपवासानं मले वाटे किती वाचते आपली संज. उपवासाच्या दिवशी उतरेना चुलीवरनं चहाचा गंज, उपवासाच्या दिवशी उतरेना चुलीवरनं चहाचा गंज. लोकांना सांगते निरंकार बाई माय उपवासाचं व्रत, लोकांना सांगते निरंकार बाई मया उपवासाचं व्रत. संध्याकाळी तिचा फराळ दही अन भगराचा भात, संध्याकाळी तिचा फराळ दही अन भगराचा भात. मले वाटे उपवासानं तिचं व मले वाटे उपवासानं तिला व्हाईल का कुपोषण, मले वाटे उपवासानं तिला व्हाईल का कुपोषण. मयाच पगाराचं न माय होत आहे आर्थिक शोषण, मयाच पगाराचं न माय होत आहे आर्थिक शोषण. उपवासाचं खाऊ खाऊ बायको झाली जाडी, उपवासाचं खाऊ खाऊ भाऊ बायको झाली जाडी. आता होते तिले आकूड नऊवारी पण साडी, आता होते तिले आकूड नऊवारी पण साडी. लग्नाआधी मयासाठी केले तिने सोळा सोमवार, लग्नाआधी मयासाठी केले तिने सोळा सोमवार. तवा कोटं बनवलं देवानं मले तिचा जोडीदार, तवा कोटं बनवलं देवानं मले तिचा जोडीदार. म्हणलं एवढे उपवास करून बनते का सावित्रीनं सती, म्हणलं मी तिले एवढे उपवास करून बनते सावित्री का सती. देवाकडं मागणं म्हणे सुखी राहो माझा पती, देवाकडं मागणं म्हणे सुखी राहो माझा पती. तवा समजलं मले उपवास करते मयासाठी, तवा समजलं मले उपवास करते मयासाठी. पण भाऊ राग आला का तिले का झगडाच करते मोठी, पण भाऊ राग आला का तिले झगडाच करते मोठी. तिया झगडा सोडवाले आला जरी का यम, तिया झगडा सोडवाले आला जरी का यम. तोंडालेच भलती आग यमाले देईन दम, तोंडालेच भलती आग यमाले पण देईन दम. नरडा सोकतवरी ती करते बापा कल्ला, नरडा सोकतवरी ती करते बापा कल्ला. तिच्या झगड्यापायी बेजारून हाय मोहल्ला, तिच्या झगड्यापायी बेजारून हाय मोहल्ला. किती करन झगडा तरी तिच्यात तिचा हाय मयात जीव. किती करन झगडा तरी तिचा हाय मयात जीव. मयाच जीवासाठी उपवास लय करते माई कीव. मयाच जीवासाठी उपवास लय करते माई कीव. यशस्वी माणसाच्या मागं बायको असते म्हणे पाठी. यशस्वी माणसाच्या मागं बायको असते म्हणे पाठी. स्वर्गातच बांधल्या जाते, स्वर्गातच बांधल्या जाते न रवी भाऊ या जन्माच्या गाठी. स्वर्गातच बांधल्या जाते न रवी भाऊ या जन्माच्या गाठी. धन्यवाद. कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.